तर आता चालू आहे पाऊस, थोडा थोडा पाऊस चालू आहे. जनावरांचा इकडे चालला आराम. आणि आता धारा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता खायलाच टाकायचंय. आज सकाळी जर काय काय पाणी पिणार नाहीत, फक्त दूधवाली पिणार एकटी, तर तिला मी दाखवतो पाणी जागेवरच. यांना आता खायला टाकून घेतो. अगोदर ही शिळी कुट्टी ना, तर ही मी बाजूला काढून ठेवणार आहे. दोन तीन दिवस झाले गव्हाण साफ नाही केली, त्याच्यामुळे अगोदर गव गव्हाण साफ करायची. हरण्याला आज दिवसभर इथंच ठेवायचंय. आज पाऊस आहे ना, त्याच्यामुळे त्याला गव्हाणीलाच ठेवायचं आज दिवसभर. सर्जाचा चालू आहे आराम, रोज करतोय. रात्री ड्रम चिमण्या पुढे ठेवला होता नंतर. तर इथं कसं जागा सगळी खराब झाली, पाणी आलंय चिमण्याखाली, त्याला बसायला जागा नाही. तर त्याला बांधायचे मायडीच्या जागेवर, गोठ्यात बांधायचे त्याला, म्हणजे गव्हाणीला मायडीच्या जागेवर. गंगाला गंगाला खायला इथं ठेवायचंय चिमण्याच्या ड्रम मध्ये, आणि गंगाचं खाऊन झाल्यावर गंगाला वरच्या शेडमध्ये बांधायचंय. जिथं आपण वासरं बांधलेत ना, तर तिथं बांधायचे, म्हणजे ती बसेल वगैरे तिथं. इकडं पाणी वाहतंय थोडं थोडं. रात्री पण पाऊस पडला ना थोडा, आणि आता पण थोडा मूर पाऊस पडतोय. हा पाऊस आहे ना थोडा थोडा पडतोय ना, तर पाणी जागेवर मुरतं. शेतात बघा पाणी साचलेलं नाही कुठं, जागेवर मुरतंय, तर याला मूर पाऊस म्हणतात. एवढं झालं. आणि बगऱ्याखाली पण ओलं झालंय, तर बगरीला पण वरच्या शेडमध्ये बांधायचे. वरच्या शेडमध्ये कोरडी जागा आहे, पण तिला पण खाल्ल्यावरच बांधायचे. आधी इथं खाऊन द्यायचं, मग नंतर बांधायचं वरच्या शेडमध्ये. आणि मस्त पाऊस चालू आहे. बरं झालं आपण जनावरांचं तर पेरले, मका तर उगवेल, मकाची काय अडचण नाही. धने सुद्धा काल पेरलेले उगवतील. त्यांना आता रासने घ्यायचं राहिलंच. आपण जे पेरल्यावर रासने घेतो ना, मागून आहोत आणतो, तर ते आता वापसा नाही ना, त्याच्यामुळे धन्याला घालता येणार नाही तर रासने. तर संपूर्ण गव्हाण साफ करून घेतली. तर त्याच्यात मी कॅरेट भरतो आणि टाकतो गव्हाणीत खायला त्यांना. ही कुट्टी पुरायला पाहिजे. एंड पर्यंत आलो होतो आपण, इथवर फक्त एवढीच राहिली, तर एवढी पुरायला पाहिजे गवत खायला येऊस तर. त्यांना खायला टाकले सगळ्यांना. चिमण्या बांधल्या मॅडीच्या जागेवर मध्ये गोठ्यात. यांचं खाऊन झालं ना, मग यांना बांधायचे वरच्या शेडमध्ये. हे इकडं गंगाला पण ठेवलंय खायला.
तर आजचा व्हिडिओ ना, आजचा व्हिडिओ मोठा नाही होणार, कारण की आता आम्ही आलो तो ओमला सोडायला. ओमला सोडायला जायचे, तर शाळा सुरू होणार आहेत ना, त्याच्यामुळे त्याला सोडायचे. तर सोबत आई पण आणली, म्हणजे आई पण तिच्या माहेरी थोडंसं थांबन, आम्ही मुक्कामी नाही थांबणार, एक दोन चार तास थांबणार, लगेच परत जाणार. त्याच्यामुळे आपला घरचा व्हिडिओ मोठा नाही होणार आज. मग जायला पण उशीर जाणार होणार, घरचे सगळे कामं झालेले असणार. पण आम्ही थांबलो जांभळं खायला. तर ह्या जांभळीला जांभळं किती आलेत. ही छोट्या जांभळाची जांभळ आहे, पण तिला फळ किती आलंय, किती दाट फळ आलंय. पिकायला चालू झाले, कुठं कुठंच पिकलेत. आणि खालच्या फाट्यात ना याला जास्त ठेवले नाहीत जांभळं, म्हणजे काळे कमीच आहेत. ओमच्या शाळा सुरू होतील सोमवारपासून, पण दोन तीन दिवस तिथं राहीन तो, त्याच्यामुळे त्याला आता सोडायचं आहे. तर त्याला परत दिवाळीला आणायचं आपल्या इकडं, दिवाळीच्या सुट्ट्या असल्यावर. तसं मध्ये मी जातो मामाच्या गावाला. लय मोठं जांभळे, ह्या जांभळे भारी जे ओमच्या गावाला नाही. आणि आई बघा, ओम आपल्याकडे दोन महिने राहिला होता, त्याला सोडायचं त्याच्या गावाला. त्याचं गाव इथून तरी वीस पंचवीस किलोमीटर लांब आहे आपल्या गावापासून.